नमस्कार, मी दीपाली, Maharashtra express news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. बीड मधील कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस अधीक्षक श्री नवनीत कावत ॲक्शन मोडमध्ये. बीड मधील कायदा सुव्यवस्थेचा पुरता बोजवारा उडाला असून त्या पार्श्वभूमीवर गुन्हे दाखल असलेल्या भाईदादा अशा ऐंशी जणांना बीडच्या SP कार्यालयात बोलवून घेत तंबी दिली. गेल्या काही काळापासून बीड जिल्ह्यातील अनेक घटना समोर आल्याचे पाहायला मिळत असून
त्यामुळे राजकीय घडामोडी, आरोप प्रत्यारोप, कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न इत्यादीमुळे महाराष्ट्रातील बीड जिल्हा चर्चांनी ढवळून निघाला आहे. याच पार्श्वभूमीवर बीडचे पोलीस अधीक्षक श्री नवनीत कावत यांनी बीडमध्ये कायदा व सुव्यवस्था, सामाजिक सलोखा राखण्यासाठी गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या ऐंशी जणांना एसपी कार्यालयात बोलवून घेत तंबी दिली. बीड पोलीस अधीक्षक श्री नवनीत कावत त्यांच्या उपस्थितीत पोलीस अधिकाऱ्यांनी जमलेल्या ऐंशी जणांना कायदा सुव्यवस्था राखण्याच्या सूचना दिल्या. जर असे झाले नाही तर कशा कशा प्रकारे कारवाई करण्यात येतील हे सांगत तंबी दिली. यावेळी पोलिसांकडून सांगण्यात आले, ऐंशी गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या व्यक्तींना एसपी ऑफिसला बोलावून घेण्यात आले असून त्यांच्यावर सामाजिक, त्याचप्रमाणे राजकीय व इतरत्र गुन्हे दाखल आहेत. त्यांना आपण कशी समज दिली आहे की तुमची जी पार्श्वभूमी आहे किंवा जो तुमचा गुन्हा आहे त्याचप्रमाणे तुमच्यावर गंभीर प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात येईल. त्यामध्ये हद्दपार यासारख्या कारवाया असतील, मकोका सारख्या गंभीर कारवाया असतील, त्या तुमच्या विरोधात केल्या जातील. तसेच भविष्यामध्ये कायदा हातात घेतला आणि गुन्हेगारी कृत्य जर तुम्ही केले तर तुम्हाला यामधून सोडवले जाणार नाही, तुमच्यावर गंभीर अशी कारवाई करण्यात येईल. अशा प्रकारे बीड पोलीस दल ॲक्शन मोडमध्ये आले असून भविष्यात बीड जिल्ह्यातील वाढते गुन्हेगारीकरण थांबवून कायदा सुव्यवस्था राखले जाते का हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.
पार्श्वभूमी असलेल्या व्यक्तींना एस पी ऑफिसला बोलवलेलं आहे. यांच्यावरती सामाजिक, त्याचप्रमाणे राजकीय तसेच प्रॉपर्टी ऑफेन्सेस आणि बॉडी ऑफेन्सेस देखील दाखल आहेत. यांना आपण अशा पद्धतीने समज दिली की तुमची जी काही पार्श्वभूमी आहे किंवा तुमचे जे गुन्हे आहेत त्याच्यानुसार तुमच्यावरती गंभीर अशी प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात येईल. यामध्ये हद्दपारी सारख्या कारवाया असतील, एम पी डी असेल, मकोका सारख्या गंभीर कारवाया असतील, या तुमच्या विरोधात केल्या जाणार आहेत. तसेच भविष्यामध्ये जर तुम्ही असं काही पुन्हा कायदा हातात घेतला आणि असे काही गुन्हेगारी कृत्य जर तुम्ही केले तर तुम्हाला यामधून सोडलं जाणार नाही आणि तुमच्यावरती गंभीर अशी कारवाई करण्यात येईल.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटू याच ठिकाणी याच वेळी, तोपर्यंत धन्यवाद.